नवीन सरळ सेवासाठी भरलेला आहे, अर्ज सुरू झालेला आहे. ही भरती जी आहे मित्रांनो, तर जिल्हा या ठिकाणी जर आपण बघितलं Bhandara district central cooperative bank, म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, ओके, तर ह्या मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा पण मित्रांनो त्या तुलनेमध्ये बाकीच्या याच्यापेक्षा सोपी असते. तर कोण कोण फॉर्म भरू शकता, काय आहे, कोणकोणती पदं आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर याचे अर्ज कधीपासून कधी सुरू झालेले आहेत हे पण आपण या ठिकाणी बघू शकता. तर संकेतस्थळावरती म्हणजे वेबसाईटवरती या ठिकाणी जर अर्ज भरण्याची ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत चोवीस सात ते एक ठिकाणी दोन आठ पर्यंत या ठिकाणी अर्ज भरायचे आहेत. म्हणजे ऑलरेडी अर्ज सुरू झालेत. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मित्रांनो. अंतिम जर या ठिकाणी बघितला तर अंतिम या ठिकाणी दोन तारीख या ठिकाणी अंतिम आहे मित्रांनो. दोन तारखेपर्यंत दोन आठ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी अंतिम भरू शकता. सोबतच दोन वेगवेगळी पदं आहेत. एक म्हणजे या ठिकाणी लिपिक पद आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, एक म्हणजे लिपिक पद आहे आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर शिपाई पद आहे. ठीक आहे, दुसरं जर आपण बघितलं तर काय आहे, शिपाई यासाठी जागा भरण्यात येत आहेत. लिपिक पदाच्या जर जागा टोटल बघितल्या तर नव्याण्णव एवढ्या जागा आहेत आणि शिपाई पदासाठी टोटल एकोणीस एवढ्या जागा असणार आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्वांना आरक्षण पण आहे मित्रांनो, जसं की ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, महिला आरक्षण यामध्ये आहे मित्रांनो, त्यानंतर खेळाडूंसाठी या ठिकाणी आरक्षण आहे, माजी सैनिकांसाठी आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, पदवीधारक या ठिकाणी अंशकालीन उमेदवार जे असतात त्यांच्यासाठी आहे, अनाथ आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे, दिव्यांग आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सर्वांसाठी या ठिकाणी आरक्षण सुद्धा दिलेलं आहे. फक्त याचा एक ड्रॉबॅक काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर बघा, अगोदर पात्रता बघूया. तर पात्रता जर बघितलं तर लिपिक पदासाठी या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुमचं वय एकवीस ते या ठिकाणी चाळीस वर्षापर्यंत ओपन उमेदवारांसाठी असणार आहे. आणि जे या ठिकाणी राखीव उमेदवारातील उमेदवार आहेत, ओके, मागासवर्गीय उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी जर आपण बघितलं तर त्यांच्यासाठी मित्रांनो पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वय असणार आहे. फक्त ओपनसाठी जर आपण बघितलं खुल्या प्रवर्गातील तर त्यांच्यासाठी चाळीस आहे, बाकीच्यांसाठी जर आपण बघितलं तर पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा दिलेला आहे. आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर लिपिक पदासाठी काय सांगितलेलं आहे तर तुमचं ग्रॅज्युएशन आणि एम एस I T पाहिजे आहे. तसं शिपाई पदासाठी जर बघितलं तर तुम्हाला फक्त दहावी पास करून या ठिकाणी भरता येणार आहे मित्रांनो. तर यासाठी पण वय अठरा ते चाळीस वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि बाकी उमेदवारांसाठी जर आपण बघितलं तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत याची वयाची मर्यादा ठेवलेली आहे. याला पगार किती भेटणार आहे मित्रांनो, तर ही वेतन श्रेणी त्यांनी दिलेली आहे की या वेतन श्रेणीनुसार या ठिकाणी तुम्हाला पगार भेटणार आहे. म्हणजे तेरा हजार या ठिकाणी जर आपण बघितलं सहाशे पंचवीस ही लिपिकसाठी असणार आहे आणि आठ हजार सहाशे पस्तीस ही काय आहे मित्रांनो शिपाई पदासाठी या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मग हळूहळू हळूहळू आपली पेमेंट या ठिकाणी वाढत जात असतं. तर याचे बाकी जर आपण बघितलं तर याचे टप्पे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत. मग यासाठी जर आपण बघितलं तर ऑनलाईन परीक्षा कशी आहे मित्रांनो, तर ऑनलाईन परीक्षा जर आपण या ठिकाणी बघितले तर ऑनलाईन परीक्षेसाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या या घटकावरती विषय विचारले जातील. गणित आहे, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी एवढ्या आधारे तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. सोबतच जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी मराठी व्याकरण पण विचारलं जाईल, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, तर एवढे या ठिकाणी असणार आहेत. आणि ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे मराठी असणार आहे.
फक्त मराठी असणार आहे असं लिहिलेलं आहे. म्हणजे इथं तुम्हाला इंग्रजीचा ऑप्शन नाही, मराठीमधूनच तयारी करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो आपल्याला ही असणार आहे नव्वद गुणांची परीक्षा. ठीक आहे, नव्वद गुणांची ही लेखी परीक्षा असणार आहे. दहा गुण जे असणार आहे ते मुलाखत असणार आहे. अशी टोटल शंभर गुण तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत निवडीसाठी. शंभर म्हणजे नव्वद गुणांची तुमची वर जो अभ्यासक्रम दिला आहे त्या अभ्यासक्रमावरती परीक्षा असणार आहे, ऑनलाईन परीक्षा, आणि दहा मार्काची तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. मी आता बोललो होतो माग पाठीमागे की एक ड्रॉबॅक आहे, तो म्हणजे मित्रांनो फी. बँकेच्या परीक्षेला फी खूप जास्त असते. जसे की ऑनलाईन परीक्षेसाठी जर आपण बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला आठशे पंच्याऐंशी रुपये या ठिकाणी काय आहे मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. आणि जे राखीव प्रवर्ग आहे खुला सोडून बाकीचे, तर त्यांना सातशे सदुसष्ट एवढी या ठिकाणी शुल्क आकारले जात आहे. परीक्षा फी या ठिकाणी तुम्हाला घेतली जात आहे. बघा मग रेल्वे पुढं आपण बघूया तर याचं शुल्क या ठिकाणी आपण बघू शकता आठशे पस्तीस आणि सातशे सदुसष्ट, आणि वेतन किती कमी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे मागाशी तुम्हाला सांगितलं. त्यामुळं हे इच्छुक असाल तर भरू शकता, म्हणून अगोदरच म्हटलं की इच्छुक असाल तर भरा. आणि लोकलला भंडारातले आहेत तर त्यांनी भरलं तर काय प्रॉब्लेम नाही, कारण त्यांना तिथं लोकलला जॉब पण तुम्हाला भेटू शकतो मित्रांनो जवळच्या जवळ. बाकीचे इकडून जर तुम्ही दुसऱ्या साईटवरनं गेला, पुणे इथून, ओके, मुंबई, सोलापूर, मग इथून जर तुम्ही तिकडं गेलात दूरवरती तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा गावाकडे यायचं, तिकडं जायचं, गावाकडे डिस्टर्ब होऊ शकतं. तर तिथल्या तिथल्या जिल्ह्यातील विद्यार्थी, कारण प्रत्येक जिल्ह्याला पाठीमागं पुणे डी सी सीची निघाली होती, त्याच्या अगोदर ठाणे डी सी सीची निघाली होती, त्याच्या अगोदर अहमदनगर डी सी सीची आली होती, त्याच्या अगोदर मुंबई डी सी सीची आली होती. तर ह्या अशा भरत्या येतच असतात मित्रांनो. ठीक आहे, मग आपापल्या जिल्ह्यात भरायला सगळेच भरू शकतात, परंतु आपापल्या जिल्ह्यातील लोकांनी भरलं तर काय होईल, एकतर पगार पण याला कमी असतो, मग तिथं राहण्याचा खाण्याचा हा खर्च तुम्ही लोकलला असाल तर अपडाऊन करून तो खर्च वाचवू शकता. तिथं जर मग तेवढ्या पगारात राहायचं, खायचं, सगळंच करायचं, ओके, मग हे काय होतंय तुमचं लाईफ डिस्टर्ब होऊ शकतं. भरायला तुम्ही सगळे भरू शकता, पण भंडारा किंवा आसपासच्या जिल्ह्यातील लोकांनी भरावा असं माझं पर्सनल म्हणणं आहे. बाकी तुमचा या ठिकाणी डिसिजन आहे, भरायला सगळे ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी भरू शकता. परीक्षा मराठीमधून आहे, कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरायचे आहेत, फी किती आहे, सगळी या ठिकाणी माहिती दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळं इच्छुक असाल तर अवश्य भरा. आणि